कोणती नवरात्री सोनूची केस भारी वाटते.
हम्म
पापड तळते पटकन, मस्त नैवेद्य दाखवू आणि पटकन जेवून घेऊ.
ए घ्यायचे पिंपल्स, पिंपल्स घ्या.
Good morning everyone, welcome to our new blog. तर आज आहे घटस्थापना आणि आज मी लवकर उठलोय. मस्त देवाची वगैरे पूजा झालेली आहे. खूप छान वाटतं सकाळ सकाळी असं लवकर उठून आज मस्त पूजा वगैरे झालेली आहे, मन प्रसन्न वाटते. आणि नवरात्रांना सुरुवात झाली आहे, तर नवरात्राच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज मस्त अशी मी साडी घातलेली आहे, कारण नवरात्रीचा पहिला दिवस आहे. घरात साडी पण होती माझ्या आणि कोइन्सिडन्स असं झाला की आजचा येलो कलर आहे, माझ्याकडे हा येलो कलर होता म्हणून मी ही साडी घातली आणि मला मस्त वाटते साडी घातली. आज खूप दिवसानंतर आपल्या घरामध्ये साडी घातली, कामं करणार आहे इथे रूमवर, तो मस्त वाटते. आता सगळी कामं पटापट आटपते, थोडी आटपलेली आहे तर जेवणाला लागते, कारण की नैवेद्य पण दाखवायचा आहे. तर आता पटकन जेवण करून घेते. आणि श्री उठलेला आहे, डॅडा पण उठलेला आहे, दोघांची मस्ती चालू आहे. सो आता मी लागते जेवणाला.
जेवण आमचा रेडी झालेला आहे आणि इकडे केले कोशिंबीर. पहिले कोशिंबीर मला आवडते. ते डाळ, वरण आणि इकडे भाजी कसली आहे ही?
भेंडी आज काय पीस टाकायलाच विसरले.
भेंडीची भाजी, भात.
भात आता स्वीट मध्ये आहे जलेबी, पापड तळते पटकन, मस्त नैवेद्य दाखवू आणि पटकन जेवून घेऊ.
हम्म ओके. आणि आज पिवळा कलर हा बघा,
आणि आज दोघांनी पिवळा कलर घातलेला नाही.
आम्ही नंतर घालणार. श्रेयांची आंघोळ केली की आम्ही पिवळा कलर घालणार.
चलो चलो पटापट पटापट आज जेवण झालेलं आहे माझं. आणि मस्त असं मला जुने दिवस आठवले आम्ही दोघं असतानाचे.
हम्म
मस्त मी अशी फंक्शन असेल आपला तेव्हा मी मस्त साडी घालायची आणि असं असायची. आणि आज असं वाटतं की श्री नाहीच आहे, मस्त एकटी मी किचन मध्ये आहे. मस्त पटापट पटापट जेवण करते सगळे असे दोन तीन आयटम, नाही तर आता सध्या एक केला की घ्यायचं जेवायला असं चालू आहे सध्या तरी. आज पण एकच भाजी आहे, पण ठीक आहे. आता श्री जरा जरा समजायला लागले, खेळतोय, डॅडा आहे म्हणून खेळतोय, है ना पिल्ल्या? तो आता पटापट नैवेद्य काढते मी आणि मग जेवण घेते. चलो नैवेद्य रेडी, आता नैवेद्य दाखवते पटकन.
भरपूर काय काय बनवायचं होतं मला अजून एक दोन असे प्रकार म्हणजे जेवणाचं हे, पण टाइम नाही मिळाला आणि घाई घाई बारापर्यंत नैवेद्य दाखवायचं होता म्हणून पटकन पटकन केलं आणि दाखवलं. सो दसऱ्याच्या वेळेस मस्त काय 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 बनवेल. संध्याकाळचे वाजले साडेसात आणि मस्त देवपूजा वगैरे झाली, घरात मस्त टाइम स्पेंड केलाय आम्ही. आणि आता
आणि नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि श्रेयांची पट्टी मॅच, माझी पण पट्टी मॅच, पूर्ण टी शर्ट नव्हता माझ्याकडे मॅचिंग, ह्याच्या पट्टीला मी पण पट्टी घातली आणि निघालो बाहेर.
येल्लो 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 येल्लो.
आता जातो आम्ही
आज आहे घटस्थापना आणि घटस्थापनेच्या मुहूर्तावर
मुहूर्तावर, दसरा दिवाळीच्या मुहूर्तावर आम्ही चाललो आज टीव्ही बघायला. घेऊ की ना माहित नाही, पण बघायला चाललोय.
घ्यायची.
परवडली तर पटकन घेऊन येऊ, पैसे नाही ना जास्त मा त्याच्यामुळे. आता जातो आम्ही, टीव्ही बघतो, चॉईस पडली तर घेऊन येतो. घेऊन म्हणजे ते येतील.
दसऱ्याची काय वेट नाही करणार आम्ही.
दसऱ्याला अजून टाइम आहे,
दसऱ्याला ठीक बघ, सगळे दसऱ्याला दिवाळीला घेतात, आम्हाला कधीपासून घ्यायचे आहे, तर आज तो दिवस आलाय फायनली. तर बघूया.
सो आता आम्ही निघतो.
चलो श्री कुठे चाललोय? कार्टून बघायचे आम्हाला.
चलो
ए येल्लो येल्लो,
आता आम्ही पोहोचलो विजय सेल्सला आणि गर्दी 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 आहे.
किती गर्दी आहे.
टीव्ही तर घ्यायचा आहे, बघूया.
कोणती मला ती सोनीची चेअर ती भारी वाटते ना.
हम्म टीव्ही का आम्हाला चॉईस नाही पडली.
कन्फ्युज झालोय, एकच आवडली सोनीची,
आम्ही एक लाख
ती ओलेडी.
एवढे पैसे कुठून आणू? कॅन्सल कॅन्सल.
कॅन्सल नाही, घ्यायची आहे.
अजून दिवस आहेत, अजून दिवस आहेत, नंतर बघू आम्ही.
नाही, आता आपण एकदा क्रोमाला जाणार आहोत, क्रोमाला जाऊन बघणार आहोत.
क्रोमाला जातो, तिकडे बघतो. क्रोमाला ह्याच्यापेक्षा स्वस्त मिळतात. स्वतः
स्वस्त म्हणजे थोडं डिफरंट असं प्राइस मध्ये ते जाऊन बघू. आता चाललोय आम्ही मॉल मध्ये.
श्रेयांना पॅम्पर्स आणायला.
<laughs>
चलो परत श्रेयान बाबूला आम्ही आलो पॅम्पर्स घ्यायला.
हे घ्यायचे आपण, चल घे, हे घे, चला घ्या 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 घ्या, चला चला चला, नको, घ्या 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 घ्या, नको.
आणि श्रेयान बाबू बघा किती खुश झाला, किती शुशू करतो ना, जाम शुशू करतो. आले आले आले,
ए श्री कशा आहेस तू? कशा कशा कशा.
हे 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 हे.
सो फायनली आम्ही आलेलो कसं टीव्ही घ्यायला
आम्ही आलेलो टीव्ही घ्यायला आणि घेऊन चाललोय
आणि हे बघ सामान घेऊन चाललोय
श्रेयांना पॅम्पर्स घेऊन चाललोय.
असं.
स्वतः
आणि वरती काय फिरायला नाही गेलो आम्ही मॉलमध्ये, कंटाळा आलाय आम्हाला जास्त, कधी घरी जातोय. सो आज लेट पण झालाय, पाणी.
टाइम नाही आम्हाला बाबा, पाणी जाईल आमचं, जेवायचं आहे, झोपायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे.
सो बाय एव्हरीवन, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटू उद्या, बाय.
श्रेयान बाय का बाय. चलो, गुड नाईट, स्वीट ड्रीम, शबा खैर, शुभरात्री.